जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी कन्नड तालुक्यातील नाचनवेल अहमदाबाद येथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना भरीव मदत देण्याचं आश्वासन यावेळी पालकमंत्र्यांनी दिले. नाचनवेल परिसरात सोमवारी झालेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे नदी नाल्यांना महापुराचे स्वरूप आले होते. मका, कापूस पिकांच्या शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने पिकांचे नुकसान मोठे झाले. काही ठिकाणी मका, कापूस पिके भुईसपाट झाली आहे. पिकांमध्ये जास्त पाणी साचल्याने कपाशीचे पीक संकटात आले आहे. कापूस पिके सुकायला लागली आहे. मंगळवारी जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी नाचनवेल अहमदाबाद फाट्याजवळ असलेल्या गट नंबर 40 मधील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन धनंजय पिंपळे आणि सुभाष शिंदे यांच्या मका आणि कपाशीच्या पिकास साचलेल्या पाण्यामुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीने शेतकरी राजाने हादरून न जाता आपणास भरीव मदत देण्याचे आश्वासन दिले. तसेच नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करण्याचा आदेश देण्यात येईल असे आश्वासन शेतकऱ्यांना पालकमंत्री सत्तार यांनी दिले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत, तालुका प्रमुख केतन काजे, विभाग प्रमुख राजेंद्र गाडेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शिवाजी थोरात, सदस्य किरण थोरात, सारोळा सरपंच प्रतिनिधी जगन जंगले, उपसरपंच दिनेश बनकर, राजेंद्र राजपूत, प्रल्हाद राजपूत, वीरेंद्र खंबाळ, शिवाजी भोसले, गणेश आव्हाड, विकास राजपूत, विजय आगरे, कैलास शेळके, ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.